नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण पाहतोय मसाल्याच्या शेवया किंवा शेवयाची खिचडी किंवा शेवयाचा उपमा असं तुम्ही याला म्हणू शकता. एक नंबर लागतात हे शेवया, तुम्ही नक्की करून पहा. चला तर मग बनवूया. त्यासाठी 4 चमचे इथे मी मसूर डाळ घेतलेली आहे. 2 वाट्या शेवया घेणार आहे, त्यासाठी 4 चमचे मसूर डाळ पुरेशी आहे. हिला छान असं धुवून घ्यायचं 2 पाण्याने. नंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. भरपूर असं पाणी घालून याला बाजूला ठेवून देऊया आणि पुढची कृती करूया. इकडे कढई घेतलेली आहे, कढईमध्ये शेवया घालायच्या आहेत. या शेवया मी मार्केटमधून आणलेल्या आहेत. या 2 वाटी शेवया भरलेल्या आहेत. याला आता छान असं आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. याला खरपूस असं भाजलं की यातला कच्चेपणा जातो, कच्चा वास जातो. शिवाय या खरपूस अशा शेवया खूप छान लागतात खायला, त्यामुळे हे स्किप बिलकुल करू नका. आणि असं भाजल्याने शेवया चिकट होत नाहीत, एकदम मोकळ्या मोकळ्या होतात. त्यामुळे नक्की याला असं भाजून घ्या आणि सतत हलवत हलवत राहत याला भाजायचं आहे. बघा असे लालसर रंगावरती या भाजून घ्यायचे आहेत. मस्त मी आता याला खरपूस अशा भाजून घेतलेल्या आहेत. याला काढून घेऊया. आता कढईमध्ये तेल घालायचं आहे, थोडं जास्तीचंच तेल घालायचं आहे. आणि यामध्ये आता आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडते आहे. आता यामध्ये आपण जिरे घालून घेऊया. यातच आता आपण बारीक चिरलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या न घालता तुम्ही लाल तिखटसुद्धा घालू शकता. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्याची फोडणी छान होते. कढीपत्ता बिलकुल स्किप करू नका. मस्त फोडणीला कढीपत्ता घातला की छान असा एक वास येतो आणि एक फ्लेवर येतो. एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, तो सुद्धा ट्रान्सलुसंट होईपर्यंत आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. मऊ होईपर्यंत आपण याला असं फ्राय करून घेणार आहोत. आणि एक छोटासा टोमॅटो घालते आहे बारीक चिरून. हा टोमॅटो घालणं ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नसेल आवडत स्किप केला तरीही चालेल. याला छान असं मऊ होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता यामध्ये ही मसूर डाळ पाणी काढून घ्यायचे आहे आणि मसूर डाळ घालायची आहे. मसूर डाळ घातल्यानंतर थोड्या वेळ मसूर डाळ घालून परतून घ्यायचं आहे. हे सगळं मसूर डाळ गरम करून घ्यायची आहे थोडीशी. म्हणजे ही अशी गरम झाली की आपण पाणी कमी घातलं तरी लवकर शिजते ही डाळ, त्यामुळे थोडीशी अशी फ्राय करून घ्यायची. आणि आता यामध्ये मसाले घालून घेऊया. प्रथम मी हळद घालते आहे. इथे तुम्हाला आवडीचा तुमचा कुठलाही मसाला असेल तो घालू शकता. मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि मसाला नाही घातला, फक्त तिखट घातलं तरीही चालतं. आता यामध्ये मीठ घातलेलं आहे चवीनुसार.
याला आता आपण मिक्स करून घेऊया. सगळे मसाले यामध्ये मिक्स करून घेते आहे. 2 वाट्या शेवया घेतल्या होत्या तर 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे मी. हे गरम पाणी आहे. आता पाणी घातल्या घातल्याच अशी उकळी येते पाण्याला, पाणी गरम असल्यामुळे अशी छान अशी उकळी आली की यामध्ये मटर घालायचे आहेत. तुम्ही यामध्ये भाजलेले शेंगदाणे घालू शकता किंवा काजूसुद्धा घालू शकता. आता या शेवया या उकळी आलेल्या पाण्यामध्ये घालून द्यायच्या आहेत आणि याला एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. या शेवया घातल्या की थोडंसं मिक्स करायचं आहे आणि लगेचच यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि फक्त 2 मिनिटं याला अगदी मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. फक्त 2 मिनिटात या शेवया शिजतात. हे बघा, 2 मिनिटं झालेली आहेत आणि आपण बघूया पाणी सगळं आटलेलं आहे, थोडासा पाण्याचा अंश शिल्लक आहे. तर याला आपण आता खालीवर करून घेऊया शेवया. वरच्या खाली आणि खालच्या वर करायच्या शेवया, म्हणजे खालच्या जे शिजलेल्या असतात त्या वर येतात आणि वरच्या न शिजलेल्या शेवया खाली जातात. पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिटं पुन्हा अशीच वाफ काढून घ्यायची आहे. मंद गॅसवरतीच ही वाफ काढायची आहे. आता आपण झाकण काढूया. पहा, मस्त मोकळ्या शिजलेल्या आहे शेवया. आपण यात मसुराची डाळ घातलेली असल्यामुळे याला थोडंसं आणखी आपल्याला गरम वाफेवरती ठेवावं लागणार आहे. तर याच्यावरती झाकण ठेवायची आणि 3 मिनिटं याला गॅस बंद करून असंच ठेवून द्यायचं आहे. 3 मिनिटानंतर हे उघडून पाहायचं आहे. हे बघा, किती मस्त शेवया शिजलेल्या आहेत आपल्या, मऊ आल्या आहेत आणि मोकळ्या मोकळ्यासुद्धा झालेल्या आहेत. जर तुम्ही ही recipe केली नसेल तर नक्की करून पहा. मसालेदार, गरमागरम, स्वादिष्ट आणि पौष्टिक अशा शेवया खूप मस्त लागतात. एक नंबर बेत होतो. तर नक्की करून पहा आणि मी भेटते आता तुम्हाला नेक्स्ट recipe मध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.